नमस्कार. मायाने मकरंदला सांगितलेलं असतं की काहीही कर, पण जानकीला मात्र उचल, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही. तेव्हा मकरंद बोलतो, तू काय बोलतेस कळतंय ना तुला? तेव्हा माया बोलते, हे बघ दादा, तुला जर का जानकीला मिळवायचं असेल तर जानकीला तुला उचलावंच लागेल आणि जानकी कुठे आहे तुला माहिती आहे. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, ठीक आहे. आणि मकरंद त्या चाळीमध्ये गेलेला असतो, पण तेव्हा जानकीच्या घराला कुलूप असतं. तेव्हा मात्र जानकीचे काका मकरंदला पकडतात, पण मकरंद मात्र त्यांच्या तावडीतून सुटून जातो आणि तो मायाला फोन करतो की जानकी तिथे नाहीच. तेव्हा माया बोलते, जानकी तिथे नाही तर जानकी आहे तरी कुठे? जानकीला कुणी गायब केलंय हे तर समजलंच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला चैन पडणार नाही. तर इकडे जानकीने ऋषिकेशला फोन केलेला असतो. तेव्हा ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी अगं आहेस कुठे तू? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश मला तुला काहीतरी सांगायचं आहे आणि ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ती सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हे खरंच शक्य आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, मकरंद जेव्हा चाळीमध्ये आला होता तेव्हा मागच्या दाराने सुमित्रा काकूने मला तिथून बाहेर काढलं आणि त्यांनी गेस्ट हाऊसमध्ये आणून ठेवलंय. हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला खूपच भारी वाटतं. ऋषिकेश बोलतो, बघितलंस ना जानकी, माझी आई कशी आहे ती? मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होतो. जानकी, माझी आई खरंच खूप साधी भोळी आहे. तेव्हा जानकी बोलते, हो ऋषिकेश, मला माहिती आहे. आज त्यांचा खरा स्वभाव मला कळला. मी अडचणीत आहे म्हटल्यावरती त्यांनी मला त्या अडचणीतून बाहेर काढलं. खरंच ऋषिकेश, तुझी आई खरंच खूप साधी भोळी आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, पण जानकी, तो मकरंद काहीही करू शकतो. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश काळजी करायची गरज नाही. आता जर का त्या मकरंदला भिडायचं असेल तर आमने सामने काय होईल ते होईल, पण त्या मकरंदची मात्र मला चांगलीच जिरवायची आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, चालेल जानकी, आता बघूयाच हा मकरंद काय काय करतोय ते. इकडे सुमित्रा घरात आलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश सुमित्राजवळ जातो आणि सुमित्राला बोलतो, आई खरंच thank you. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हे बघ, thank you बोलायची गरज नाही. मी त्या मुलीची मदत केली कारण माझ्यामध्ये अजूनसुद्धा माणुसकी आहे आणि माणुसकीच्याच नात्याने मी हे सर्व केलंय. उगाचच तुला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच नानासाहेब बोलतात, काय ना सुमित्रा, तू कितीही काहीही आम्हाला दर्शवलंस तरीसुद्धा एक गोष्ट मात्र आम्हाला पक्की कळून चुकले, ती म्हणजे तू मनाने खूपच चांगली आहेस आणि तुला दुसऱ्यावरती झालेला अन्याय अजिबात सहन होत नाही. तो मकरंद कसा आहे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, मला तो मकरंद वगैरे कोण माहिती नाही, पण जानकीचा जीव धोक्यात आहे जेव्हा मला त्या चाळीत गेल्यावरती कळालं तेव्हाच मी तिला पाठच्या दरवाजाने बाहेर काढलं आणि पुढच्या दरवाजाला मात्र कुलूप लावून ठेवलं. हे ऐकल्यानंतर नानासाहेब बोलतात, सुमित्रा खरंच आज जर का वेळेवरती तू तिथे पोहोचली नसतीस तर कदाचित जानकीच्या जीवाला धोका असता. तर इकडे जानकी ऋषिकेशला भेटण्यासाठी बाहेर आलेली असते. त्यावेळेला ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी आता त्या मकरंदला काय ते जाऊन एकदाच उत्तर देऊया. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुला वाटतं तेवढं सोपं नाही ते. त्या मकरंदशी जर का लढायचं असेल तर आपल्याला शांत राहून लढावं लागेल. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो, पण त्या मकरंदला मी उत्तर देणारच. आणि शेवटी मात्र माया तिथून जात असते आणि मायाने जानकी आणि ऋषिकेशला पाहिलेलं असतं. माया लगेच मकरंदला फोन करते आणि मकरंदला बोलते, दादा दादा ती जानकी ऋषिकेश सोबतच आहे. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, काय ऋषिकेश सोबत? अगं पण हे शक्य नाही. तेव्हा माया बोलते, अरे मी माझ्या स्वतःच्या डोळ्याने पाहते, तू ये तिथे लवकरात लवकर, तुला जानकी भेटेल. तेव्हा मकरंद बोलतो, ठीक आहे, मी ताबडतोब तिथे आलो. आणि लगेच मायाने फोन ठेवलेला असतो. मकरंद त्या जागी यायला निघालेला असतो. तो गाडीतून येत असताना म्हणत असतो, जानकी जानकी तू फक्त माझी आहेस आणि माझीच राहणार. जानकी मी तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही. तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच मकरंद ड्रायव्हरला म्हणत असतो, गाडी फास्ट चालव. आणि तो स्वतःशीच बोलत असतो, जानकी लवकरच तू माझ्यासोबत असशील. इकडे मात्र ऋषिकेश बोलत असतो, जानकी आता आपण काय करायचं? जानकी काल तर आईने तुला वाचवलं, पण प्रत्येक वेळेला तू जर का माझ्या नजरेसमोर नसशील तर मात्र सगळं होत्याचं नव्हतं होऊन बसेल. तेव्हा जानकी बोलते, काळजी करायची गरज नाही, आता तू बघच मी काय करते ते. आणि तेवढ्यात मात्र समोर गाडी येऊन उभी राहते. त्या गाडीतून मकरंद उतरतो. तेव्हा मात्र जानकी ऋषिकेशचा हात घट्ट पकडते. मकरंद जानकीच्या अंगावर धावत जाऊन बोलतो, जानकी कुठे होतीस तू? किती घाबरलो होतो मी. अगं मला तुझी काळजी वाटत होती. जानकी किती मनात वेगवेगळे विचार येऊन गेले, तुला काही झालं तर नसेल ना? तेव्हा जानकी बोलते, मकरंद तुझी नाटकं बंद कर आणि मकरंद प्लीज प्लीज उगाच माझ्या नादी लागू नकोस. तेव्हा मकरंद बोलतो, काय झालं जानकी? जानकी असं का बोलतीयस तू? तेव्हा लगेच जानकी बोलते, मकरंद प्लीज प्लीज हे सर्व बंद कर आणि तुझी नाटकं सर्व बंद केलीस ना तर बरं होईल. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ए तुला कळत नाही का? अरे तिला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि तू मात्र सारखं मधी मधी करतोस. मकरंद तिच्यापासून लांब राहा. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, लांब राहा म्हणजे जानकी माझी बायको होणारी आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे कुणी ठरवलं? तू. मला तर तुझ्यामध्ये इंटरेस्टच नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाही. हे बघ, तुझं थोबाड बंद कर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तुला कळत नाही का? अरे तिच्यावरती जर का प्रेम करतोस असं म्हणतोस तर तिला घाबरवतोस का? आणि प्लीज या सर्व गोष्टी बंद कर, कारण या तुझ्या सगळ्या गोष्टींचा कंटाळा आलाय. तेव्हा मात्र मकरंद बोलतोय, ए ऋषिकेश गप्प बस, काहीही झालं तरी सुद्धा जानकी माझीच आहे आणि ती माझीच होणार. तू कितीही प्रयत्न कर तरी सुद्धा जानकीला मी तुझी होऊ देणारच नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. त्यावेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त, आता मला या विषयावर काहीही वाद घालायचा नाही आणि प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरे, आता हा विषयच बंद केलात ना तर बरं होईल आणि प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच मकरंद बोलतो, काहीही झालं ना जानकी तरी तू माझीच आहेस आणि तो तिचा हात धरतो. तेव्हा जानकी मकरंदच्या सनसनीत कानाखाली मारत बोलते, माझा हात धरायची हिंमतच कशी? तेव्हा लगेच मोठ्यानी मकरंद बोलतो, जानकी तू काय बोलतेस कळतंय का? तुझा हात मी नाही तर कोण धरणार? तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू तुझ्या या विचारांची ना मला कीव येते, कीव. अरे माझा हात धरायची हिंमत पुन्हा कधी करू नकोस, कारण माझा हात फक्त आणि फक्त ऋषिकेशच धरणार आणि मला त्याच्यासोबतच माझं आयुष्य घालवायचं आहे. मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही मकरंद. तेव्हा मकरंद बोलतो, तुला या ऋषिकेशसोबत राहायचं आहे जानकी? जानकी तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा लगेच जानकी बोलते, मकरंद यापुढे माझ्याशी पंगा घ्यायचा नाही, नाहीतर मी काय करेन ना ते तुला कळणार नाही. तेव्हा मकरंद बोलतो, जानकी तुला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश मकरंदच्या अंगावर धावत जात बोलतो, बस करा तुझी नाटकं, किती वेळा सांगायचं जानकीला तुझ्याशी संबंध ठेवायचे नाहीत, तरी सुद्धा तू का तिच्याशी वाकड्यात शिरतोस? प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, त्याला समजावून काही उपयोग नाही, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं, तशी अशी याची गत आहे. तेव्हा मकरंद बोलतो, जानकी बस कर, ह्या ऋषिकेश समोर तू माझा अपमान करतेस? अगं जरा विचार कर, हा ऋषिकेश काय करू शकतो तुझ्यासाठी? तेव्हा लगेच जानकी बोलते, तू जे करू शकत नाहीस ना ते सर्व ऋषिकेश माझ्यासाठी एका क्षणात करेल, तू विचार सुद्धा करू शकत नाही. अरे तुझं हे प्रेम नाहीये माझ्यावरती, तुला फक्त मला मिळवायचं आहे आणि ते कधीच सक्सेसफुल होणार नाही. तेव्हा मकरंद बोलतो, जानकी फक्त तू माझी आहेस आणि माझीच राहणार. तेव्हा जानकी बोलते, अजिबात नाही, मला तुझ्याशी संबंध ठेवायचाच नाहीये आणि परत कधी मला माझ्यासमोर यायची हिंमतसुद्धा करू नकोस ऋषिकेश चल. आणि ती ऋषिकेशचा हात धरते आणि तिथून जात असते. तेव्हा मात्र मोठ्याने मकरंद बोलतो, जानकी थांब, काय करतेस तू? जानकी असं नको वागूस, खरंच तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा लगेच जानकी बोलते, मकरंद माझ्या आयुष्यात पुन्हा ढवळाढवळ करू नकोस. इकडे सुमित्रा नानांना म्हणत असते, खरं सांगू का, मला समजतच नाही कोण योग्य कोण वाईट ते. खरं सांगायचं तर लवकरात लवकर मला माझ्या ऋषिकेशचं लग्न करून द्यायचं आहे, पण त्यासाठी काय करावं ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच नाना बोलतात, खरं सांगू सुमित्रा, जानकी ऋषिकेशसाठी अगदी योग्य आहे, जानकीसारखी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, काय सारखं जानकी जानकी लावलंय तुम्ही? अहो तुमचं सगळं म्हणणं मला पटतंय, पण खरोखर ती मुलगी अनाथ आहे, तिच्यावरती कोणतेच संस्कार नाहीत. तेव्हा लगेच नाना बोलतात, सुमित्रा अगं काय बोलतेस तू? जानकीवरती संस्कार नाहीत असे बोलतेस तू? अगं जरा विचार स्वतःच्या मनाला, आपल्या या घराला जर का कोणी जोडून ठेवणार असेल ना तर ती फक्त आणि फक्त जानकीच आहे. जानकीच या घराचं स्वर्ग करू शकते, बघ तूच ओळख. तेव्हा मात्र जानकी त्यांच्याकडे बघतच बसते. त्यावेळेला लगेच आजी बोलते, हे बघा नानासाहेब, तुम्ही खूप मोठी चूक करताय, त्या मुलीला अजिबात या घरात येऊ देऊ नका, अहो नाहीतर या घराचं नरक करेल ती नरक. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, सासूबाई तुम्ही या गोष्टींमध्ये नाही पडलात तर बरंच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मकरंद जानकीला मिळवण्याचा ध्यास सोडून देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.